हाय हॅलो नमस्कार. तर welcome to my new home. तर हे माझं नवीन घर आहे, हे मी तुम्हाला थोडंसं दाखवते, कारण म्हणजे आता पूर्ण घर मोकळे, त्याच्यामुळे म्हटलं पहिलं थोडंसं घर दाखवून घ्यावं, कारण नंतर सामान वगैरे भरल्याच्या नंतर मी तुम्हाला एक दिवस होम टूर करेलच आता, पण त्यासाठी थोडासा टाईम जाईल, कारण म्हणजे आत्ताशी शिफ्टिंग झाले, सो घरामध्ये मला भरपूर सारं सामान लावायचं आहे आणि त्यासाठी मला ना आठ दहा दिवस तरी लागतील पूर्ण सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करण्यासाठी. तर हा हॉल आहे आणि इकडे ना खरंच खूप म्हणजे आल्या जेव्हा कधी मी घर बघितलं ना तेव्हाच इथे खूप पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं मला वाटत होतं, कारण जे काही गॅलरी वगैरे आहे ना खूप छान हवा येते. आणि माझी एक इच्छा पूर्ण झाली या घरामध्ये येऊन, ती म्हणजे काय तर ना मला ही म्हणजे किचनची ट्रॉली होती ना, ह्या ट्रॉलींची खूप इच्छा होती की माझ्या घरामध्ये असावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट सांगायची तर हे माझं रेंटचं घर आहे, आमचं जे स्वतःचं घर आहे तिकडे फक्त असे आम्ही ड्रॉवर बनवलेले आहेत. सो तिथे ना ट्रॉल्या बनवायच्या होत्या, पण तिथे खाली जागा थोडीशी क्रॉस असल्यामुळे ना तिकडे काही ट्रॉली बनवायला झालं नाही. सो ही माझी खूप म्हणजे इच्छा होती ट्रॉलीची, तर ती इच्छा इथे येऊन माझी पूर्ण झाली. आणि इथे पाहू शकता इथे ना मेन रोड जवळच आहे आणि बाजूला म्हणजे इकडे कुठेही जा आजूबाजूला कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेतच, सो त्याच्यामुळे धूळ येणारच, त्याचा काही प्रश्नच नाही. पण बाजूचं ऑलमोस्ट काम झालेलं आहे, त्याच्यामुळेच ना बाजूला इथे जे ग्रीन पडदे दिसतात ना, सो ते धूळ न यावं त्याच्यासाठी. सो किचनही इथे माझा खूप छान आहे आणि हा माझा बेड आहे. सो तिकडेच्या घराला ना हॉलला मोठी गॅलरी होती, तर इकडे ना इथे माझ्या बेडरूमला मोठी गॅलरी. सो हे मला खूप छान म्हणजे आवडलं, कारण ज्यावेळेस आम्ही दोघीच जणी असतो किंवा तिघं जण असतो ना इथे, तर सगळ्यात जास्त वेळ आमचा इकडे बेडमध्येच असतो. सो आता बेडमध्येच गॅलरी, त्याच्यामुळे कसं आम्ही जास्त करून इकडेच बसू किंवा नाश्ता वगैरे करू किंवा मला जे काही व्हिडिओज वगैरे काढायचे असेल ना तर मी इकडेच काढू शकतो. सो त्यासाठी मी खूप खुश होते. आणि त्यापेक्षाही सगळ्यात जास्त मला आनंद याचाच झालेला की मला म्हणजे म्हणजे ट्रॉल्या भेटला. सो त्याच्यात आता म्हणजे मी उद्यापासून तुम्हाला छान व्हिडिओ दाखवेल किंवा मी दाखवेल मी माझं घर कसं ऑर्गनाईज केलं आहे, किचन कसं ऑर्गनाईज केलं आहे. सो फायनली आम्ही इकडे आलो होतो. आता इथे चेहरा बघून तुम्ही म्हणजे माझ्या चेहऱ्यावरून तुम्ही बघू शकता की मी किती दमलेली आहे. सो सकाळपासून मी केसही विचारलेले नाही आहेत, तसेच फक्त केस बांधून ठेवले. आत्ताशी कुठे जरा बरं वाटलं. काय तर बघा इथे ना आजूबाजूला पण खूप छान वाटतं, कारण ना तिकडे म्हणजे असं कोणाचा दरवाजा पण आम्हाला दिसत नव्हता किंवा कोणाचा दरवाजा उघडा पण दिसत नव्हता. सो इथे सगळे एकमेकांशी बोलतात आणि इथेच ना आमच्या फ्लोअरवरती दोन तीन लहान बाळं पण आहेत. तर आता प्रिशा पण मोठी झाली आहे, तिला पण म्हणजे असं तिथे खूप एकटं एकटं वाटत होतं. सो इथे ती म्हणजे छानपैकी त्यांच्यासोबत खेळू शकते. आणि इथे ना बघा म्हणजे रूमच्या बाजूलाच ना आमच्या जिना आहे आणि मध्ये लिफ्ट आहे आणि बाजूला परत जिना आहे, म्हणजे दोन्ही साईडनं जिने आणि मध्ये लिफ्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना ही जी सोसायटी आहे म्हणजे इथे ना सगळ्यात जास्त करून आपले महाराष्ट्रीयन लोक आहेत, त्याच्यामुळे ना जे काही आपले सगळे महाराष्ट्रीयन सण आहेत ना ते हे सोसायटीमध्ये साजरे करतात. आणि म्हणजे तुम्हाला माहीत असेलच की म्हणजे व्हिडिओमध्ये मी नेहमीच बोलत असते की मला ह्या सगळ्या गोष्टींची खूप हौस आहे आणि मला ह्या गोष्टी खूप करायला आवडतात. म्हणजे जे काही सण वगैरे असतील ना तर ते सगळे करायला मला खूप आवडतात. त्याच्यामुळेच ना मला ही सोसायटी खूप आवडली, कारण इथे सगळे सण साजरे करतात. आणि एखाद दिवशी मी तुम्हाला दाखवेल खाली गेल्याच्या नंतर. खाली पण ना म्हणजे खूप छान सोसायटी, खूप छान म्हणजे तिकडे झाडं वगैरे, तुळशीचं एक छान वृंदावन आहे. म्हणजे खाली गेल्यावरती खूप छान वाटतं. आणि सायंकाळच्या टायमाला ना म्हणजे लहान लहान पोरं सगळे खाली खेळायला येतात. म्हणजे प्रिशाला काल पहिल्यांदाच थोडा वेळ फक्त खाली घेऊन गेलेली असंच, तर तिच्यासोबत ना सगळेजण तिथे खूप छान खेळत होते आणि तीही खूप छान एन्जॉय करत होती. म्हणजे हेच सगळं ना तिकडे आम्ही मिस करत होतो की तिथे म्हणजे असं कोणीच नव्हतं. तर इथे येऊन म्हणजे असं थोडंफार पॉझिटिव्ह नक्कीच वाटलं, कारण म्हणजे असं मला ना असं एकटं एकटं राहण्याची जास्त सवय नाही आहे, म्हणजे जास्त माणसांची सवय आहे. सो त्याच्यामुळे म्हणजे इथलं वातावरण मला म्हणजे बऱ्यापैकी खूप छान वाटतं. तर चला आता मी तर खुश आहे, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला किचनला ट्रॉली भेटल्या, ती एक माझी इच्छा पूर्ण झाली. त्यानंतर मला सगळे सणसूद करायला आवडतात आणि ते ह्या सोसायटीमध्ये साजरेही करतात, तीही म्हणजे एक इच्छा माझी पूर्ण झाली. आणि त्यानंतर आजूबाजूलाही सगळे म्हणजे असं महाराष्ट्रीयनच लोक आहेत आणि दोन तीन लहान बाळ आहेत, जेणेकरून प्रिशाची करमणूक होईल. आणि म्हणजे एकमेकांशी बोलणं असलं ना की कसं आपल्यालाही बरं वाटतं. म्हणजे तिथे एकटे एकटं राहून म्हणजे आपणही जरा थोडंसं असं सेल्फिश बनायला लागतो. सो माणसांचा सहवासही असणं आयुष्यामध्ये खूप गरजेचं आहे.
तर चला Bye bye.
आता उद्यापासून तुम्हाला माझ्या नवीन घरामधले क्लिनिंगचे, ऑर्गनायझेशनचे व्हिडिओज पाहायला भेटतील, ते तुम्ही नक्की पहा.